यावर्षी प्रथमच मे महिन्यामध्ये पाऊस सुरू झाला आहे. हा पाऊस मान्सून पूर्वचा पाऊस आहे, पण यावर्षी हा पाऊस इतका जोरात बरसला की सर्वांना वाटत आहे की आता हा मान्सूनचाच पाऊस आहे. त्यामुळे काही शेतकरी आपल्या शेतात पेरणी करण्याची गडबड करत आहे. पण मराठवाड्यामध्ये मान्सून हा जूनच्या 7 तारखेपासून 12 तारखेपर्यंत येण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर शेतकऱ्यांनी खरीपाच्या पिकाची पेरणी करावी. आता जर पेरणी केली तर त्या पिकावर मोठ्या प्रमाणावर रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. यावर्षी मान्सूनचा पाऊस समाधानकारक आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी कसल्याही प्रकारची चिंता करू नये आणि खरीपाच्या पेरणीची गडबड देखील करू नये, असा मोलाचा सल्ला वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर कैलास डाखोरे यांनी दिला आहे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, जसं भारतीय हवामान विभागानं यावर्षी डिक्लेअर केलं होतं की यावर्षीचा मान्सून हा 105% राहण्याची शक्यता आहे, म्हणजेच मान्सून हा एकदम सरासरीपेक्षा जास्त आहे आणि त्यातल्यात आपला महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये मान्सून हा एक्सेस राहण्याची शक्यता आहे. जो दुसरा फोरकास्ट आला होता मे महिन्यामध्ये, त्याच्यामध्ये असं दिसून येतं आहे की जून महिन्यामध्ये आपल्याकडे चांगल्या प्रकारचा पाऊस आहे, समाधानकारक पाऊस आहे. परंतु मध्यंतरी आपण पाहतोय मागील 15 दिवसापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये, विशेषतः मराठवाड्यामध्ये बोलायचं झालं तर पूर्वमोसमी पावसाने धुमाकूळ घातलेला आहे आणि त्या अनुषंगाने थोडं शेतकरी बांधव आमचे द्विधा मनस्थितीमध्ये की नेमका हा मान्सूनचा पाऊस आहे की प्री मान्सूनचा पाऊस आहे. तर हा पाऊस मुख्यतः यावर्षी काय झालं की जो मान्सून करंट्स असतात, मान्सूनचा प्रवाह आहे आणि दुसरं जे आहे की आपला साधारणतः दोन्ही शाखा आहेत, आपली जी अरेबियन शाखा आहे आणि दुसरी बे ऑफ बंगालची, त्या दोन्ही याच्यामध्ये सातत्याने कमी दाबाचे पट्टे निर्माण झाले होते. त्या दोन्हीच्या संयोगानं आपल्याकडं जो पाऊस झाला पूर्वमोसमी हा फार मोठ्या प्रमाणात झाला, जो कधी होत नाही. आणि तो पाऊस आता काय करताय शेतकरी बांधव, की बाबा असा पाऊस झाला की पेरणी करायची का, तर निश्चितपणे ह्या पावसात पेरणी करायची नाही आपल्याला. आपल्याकडं मान्सून कालच जसं भारतीय हवामान विभागाने सांगितलं की मान्सून केरळामध्ये साधारणतः 13 दिवस अगोदर आला आणि आता मान्सूनचा प्रोग्रेस समाधानकारक आहे आणि मान्सून देवगडमध्ये काल दाखल झाला होता कोकणामध्ये, तळ कोकणामध्ये, आणि येणाऱ्या 2-3 दिवसात तो महाराष्ट्रात दाखल होणार आहे. तसंच आपल्या महाराष्ट्रामध्ये जो मान्सून आगमनाची तारीख आहे 9 ते 11 साधारणतः जून असते. त्यामुळं आपली जी पेरणीचा कालावधी आहे, आपले मुख्य पिकं आहेत कापूस, सोयाबीन आणि तूर, त्याच्यासाठी आपला कालावधी 15 जून ते 15 जुलै. जर का आत्ता पेरणी केली तर निश्चित आपल्याला थोडाफार काही जसे आपण म्हणतो कीड रोगाला सामना करावा लागेल, त्याच्यामुळे ह्या कालावधीमध्ये आपण पेरणी करायची नाही. विशेष करून आपले जे सध्याचे जे पिकं आहेत तर त्या पिकासाठी पोषक असं वातावरण होतं, म्हणजे पाऊस एवढा झालेला आहे, तर निश्चितपणे आपल्याला जे सध्याच्या मशागतीचे काम होते ते मशागतीचे कामं राहिलेले आहेत बऱ्याच ठिकाणी.
जसा असा पावसाचा आपल्याला ज्या ज्या जिल्ह्यानुसार माहिती मिळते, तालुक्यानुसार माहिती मिळते, जिथं पाऊस असेल, वापसा असेल तर आपल्या मशागतीचे कामं आटपून घ्यायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वेळ आपली गेलेली नाही अजून, असं नाही की हा पाऊस पडायला म्हणून पुन्हा काही खंड पडणार, अशा प्रकारचं पण काही नाही आहे. त्यामुळं आपण शेतकरी बांधवांना एकच माझी विनंती आहे की मोठ्या प्रमाणावर आपण जसा वेळ मिळेल तसा आपण त्याची मशागतीची कामं करून घ्यायची. आणि आपल्याला लागवडीसाठी कापूस असेल किंवा आतले जे मुख्य पीक आहेत ते तिन्ही सोयाबीन, तूर याला पुरेसा कालावधी आहे आपल्याकडं आणि येणाऱ्या कालावधीत चांगला पाऊस देखील आहे. तर त्यामुळे ह्या पिरियडमध्ये आपण जर का उगाचच विनाकारण आपण पेरणी करून बसाल तर आपल्याला विशेष करून बऱ्याचशा रोगांना म्हणजे कीड रोगाला सामना करावा लागेल. जसं आपण पाहिलेलं आहे लातूर, बीड आणि परभणीच्या काही भागामध्ये शंकई गोगलगायचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात होतं सोयाबीनवर. तशाच प्रकारचे काही जे कीड आणि रोगाचा आपल्याला सामना करावा लागणार आहे अनाकालीन आपण जर पेरणी केली. आपण कापसामध्ये तसंच आहे, कापसामध्ये गुलाबी बोंडाळी असेल किंवा आपण शासनानं तसं जी आपल्याला निर्गमित केले GR की 31 मेच्या अगोदर कापसाची लागवडच करायची नाही. त्याचं कारण आहे की त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात मोर्टॅलिटी येते, त्याचं शास्त्रीय कारण आहे सॉईल टेम्परेचरचं होतं. परंतु पुढच्या काळात बोंडसडसारखे पण प्रकार दिसायला मिळतात, कारण जे कापसाच्या अवस्था आहेत त्या लवकर एक्सपोज होऊ शकतात जर का लवकर सोईंग केली तर. पुढे पाऊस आहे, त्या अनुषंगाने आपल्याला जे डिसिजन घ्यायचं कन्फर्म ते आपल्याला आपल्या ज्या लागवडीच्या कालावधीमध्ये घेऊ आणि आपल्याला यावेळेस काही असं होणार नाही की फार एक्सटेंड होणार आहे पिरियड पेरणीसाठी. तर त्यामुळे शेतकरी बांधवांना माझं आव्हान राहील की त्यांनी बिलकुल ह्या पावसावर आपण काही नियोजन करू नये, आपण वाट बघावी आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला व्यवस्थित टाईम मिळेल. आपल्याला लागवडीसाठी टाईम मिळाल्यानंतरच आपण त्या पिरियडमध्ये आपण पेरणी करायची. धन्यवाद.